नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी स्वप्नील भंडारे इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज नुकतंच महाज्योतीकडून एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजना या ठिकाणी त्यांनी त्या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जे काही नोटिफिकेशन आहे आणि जे काही योजना आहे याच्या यासाठी कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहेत किंवा याआधी योजनेचा लाभ घेतला असेल तर आता लाभ घेता येईल का, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपण जे काही नोटिफिकेशन आहे ते एक थोडक्यात पाहूया. महाज्योतीकडून I B P S P O, banking, L I C, railway, A A O परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजनेचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर दुसरं जे आहे ते कर्मचारी निवड आयोग म्हणजेच S S C C G L परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजनेचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. आणि या दोन्हीही जे काही योजना आहेत ते पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजना आहेत त्याच्यासाठी पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, हे पहा, यावर्षी नुकतंच महाज्योतीने नोटिफिकेशन जे जारी केलं त्याच्यामध्ये टॅब विद्यार्थ्यांना मोफत दिले जाणार आहेत. त्यानंतर ऑनलाईन प्रशिक्षण असल्यामुळं तुम्हाला ऑनलाईन क्लास होतील, तर ते क्लास पाहण्यासाठी फ्री डाटा म्हणजेच मोफत नेट या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची सोय महाज्योतीकडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर या संधीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनी ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीकडे अर्ज करावायचे आहेत आणि ती प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर, पात्र झाल्यानंतर विद्यार्थ्याला टॅब मिळेल आणि ते टॅब चालवण्यासाठी, ऑनलाईन क्लास करण्यासाठी मोफत डाटा सुद्धा महाज्योतीकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये कोणते विद्यार्थी पात्र आहेत, कोणते अपात्र आहेत त्याचा एक तपशील आपण थोडक्यात पाहूया. महाराष्ट्राचा रहिवासी असणारा जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी या योजनेसाठी पात्र आहे. त्यानंतर विद्यार्थी हा नॉन क्रिमिलेयर गटातील असावा, म्हणजे नॉन क्रिमी नॉन क्रिमिलेयर गटामध्ये मोडणारा जो विद्यार्थी विद्यार्थिनी असेल ते तो या योजनेसाठी पात्र आहे. त्यानंतर पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेला विद्यार्थी या ठिकाणी योजनेत पात्र केलेला आहे. ज्या विद्यार्थ्याचं ग्रॅज्युएट कंप्लीट झालेलं आहे असा विद्यार्थी महाज्योतीच्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. त्यानंतर महत्त्वाचं, यापूर्वी महाज्योतीच्या योजनेचा कोणत्याही स्वरूपात लाभ घेतलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांनी चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नयेत. अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेच्या लाभासाठी ग्राह्य धरले जाणार नाही, त्यांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. हा महत्त्वाचा मुद्दा पात्रतेच्या संदर्भात या ठिकाणी महाज्योतीने जाहीर केलेला आहे.
त्यानंतर अंतिम निवड जी आहे ती चाळणी परीक्षेद्वारे होणार आहे. अंतिम निवड चाळणी परीक्षेद्वारे करून जी काय परीक्षा जी आहे ती I B P S, P O banking, L I C, railway, A A O पूर्व परीक्षेच्या धर्तीवर त्या अभ्यासक्रमावर चाळणी परीक्षा घेण्यात येईल. आणि चाळणी परीक्षा मध्ये जे काही गुण पडतील त्या गुणांच्या मेरिटच्या आधारे व आरक्षित जागांच्या प्रमाणात पात्र विद्यार्थ्याची निवड या ठिकाणी केली जाईल. महत्त्वाचं काय आहे, कोण अर्ज करू शकतो म्हणजे वयोगट त्यांनी दिलेला आहे, तो वीस कमीत कमी वीस वय असणारा विद्यार्थी आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्षे वय असलेला विद्यार्थी या ठिकाणी या योजनेसाठी पात्र केलेला आहे. आता वयाच्या बाबतीत दिव्यांग बांधवाकरता अडोतीस वर्षापर्यंत शिथिलता या ठिकाणी महाज्योतीकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं आपल्याला पाहायचं आहे की मागच्या वेळेस महाज्योतीच्या योजनेचा कोणताही स्वरूपात लाभ जर घेतलेला असेल तर असा विद्यार्थी या ठिकाणी पात्र होऊ शकत नाही असं महाज्योतीकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजेच बघा, महाज्योतीचं जे ब्रीदवाक्य आहे ज्ञानदीप ज्ञानदीप समतेचा ज्ञानदीप समतेचा या ब्रीदवाक्याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना लाभ घेता येईल यासाठी मला वाटतं हा मुद्दा त्यांनी यावर्षी यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही चाळणी परीक्षा जी द्यायची आहे त्या चाळणी परीक्षेची संपूर्ण तुम्हाला मार्गदर्शन आणि परीक्षेची तयारी करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती त्यांच्या ॲपमध्ये सर्व या ठिकाणी बॅच या ठिकाणी दिलेली आहे. ही बॅच आपल्याला नाममात्र फक्त एक रुपयाच्या फीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. इन्फिनिटी अशा कामामध्ये विद्यार्थ्यांच्या सहकार्यामध्ये नक्कीच मोलाचा वाटा या ठिकाणी उचलत असते. विद्यार्थ्याच्या हितासाठी विद्यार्थ्यांचा विचार करून ही बॅच फक्त नाममात्र एक रुपयामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही ती बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला जी काय तयारी आहे ती संपूर्ण तयारीबद्दल मार्गदर्शन आणि परीक्षेची तयारी कशी करावी याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना इत्यंभूत मार्गदर्शन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर अर्ज करत असताना विद्यार्थ्यांना या स्कॉलरशिपच्या माहितीसाठी शंका निरसनासाठी आपल्याला या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक आपल्याला गुगल फॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या गुगल फॉर्मची जी काय लिंक आहे त्यावरती जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शनमधील त्या लिंकवरती गेल्यानंतर तुमची सर्व माहिती त्या ठिकाणी भरून द्यायची आहे. ज्यावेळेस तुम्हाला काही अर्ज भरताना अडीअडचणी असतील किंवा या काय योजनेचा जो काय तुम्हाला पूर्ण काय माहिती हवी असेल, तुम्हाला जर काय शंका आलेली असेल तर ती शंका त्या ठिकाणी आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवा. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर जाऊन तो गुगल फॉर्म पूर्णपणे भरून द्यायचा आहे आणि त्याच्याबद्दल तुमची माहिती आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुमच्या शंकेचं निरसन करण्यासाठी आम्हाला ते सोपं जाईल. यानंतर तुम्हाला तात्काळ जर संपर्क साधवायचा असेल तर या खाली दिलेल्या नंबरवरती आपण आमच्याशी संपर्क करू शक शकता आणि तुमची अडचण आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्या शंकेचं निरसन आमच्यामार्फत इन्फिनिटी अकॅडमीमार्फत ते केलं जाईल. त्यासाठी तुम्हाला आम्ही ह्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. तर मित्रांनो, आपण आत्ता आपण जी काय पात्रता पाहिलेली आहे त्यानुसार ते विद्यार्थी कोण पात्र आहे कोण अपात्र आहे हे आपण सविस्तर या ठिकाणी पाहिलेलं आहे. जे पात्र आहेत अशा विद्यार्थ्यांनी महाज्योतीकडे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावायचे आहेत आणि या योजनेचा लाभ, ही संधी एक सुवर्ण संधी जी आलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचं काम विद्यार्थी मित्रांनी करायचं आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमच्याशी जोडले जा, जेणेकरून या ठिकाणी जे काही नवनवीन व्हिडिओ आम्ही या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती देत असतो ते आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्ही या स्पर्धा क्षेत्रामध्ये पूर्णपणे अपडेट राहाल. चला मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. ओके.